Cotton silk, blue cotton silk. यावर्षी मी म्हटलं की सगळे ब्लू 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 साड्या. तर ही एक कॉटन सिल्क, याच्यावरचं ब्लाऊज तुम्हाला आधी दाखवते कारण ते नवीन शिवून आलेलं आहे. साडी तर 3-4 वर्ष झाली नेसून, माझी जुनी झाली आणि आत्ता माझा ब्लाऊज शिवून आले कारण मला ह्याचा मूड आला अशा फॅशनचा. कारण मी तुम्हाला म्हटलं ना की माझ्या टेलरिंग मावशींना मूड येतो की नाही मी तुम्हाला वेगळे वेगळे ब्लाऊज शिवून देते आणि त्या शिवून देत असतात. तर त्यामुळे आधी मी ब्लाऊजची फॅशन दाखवते, नंतर दागिने दाखवते. तर हे बघा ब्लाऊजची फॅशन, एकतर फुग्याचे हात आहेत, इथे असा त्यांनी डायमंड लावलेला आहे, कुंदन, आणि हे बघा, हे पहा ब्लाऊजची फॅशन छान आहे. ब्लाऊजची फॅशन छान केली आहे ना. मी तुम्हाला एवढ्यासाठी ही ब्लाऊजची फॅशन दाखवत असते की आपल्या या एजमध्ये सुद्धा ही अशी फॅशन छान दिसत असते. आणि वेगवेगळ्या ब्लाऊजचे फॅशन आपल्याला असं वाटतं की काय छान वाटतंय की नाही, वय झालेलं आहे आपलं, शिवावे की नाही असं आपल्याला वाटत असतं. पण काही नाही, शिवून घ्या, आपली हौस आपण पुरवून घेऊया. आणि तुम्हाला यावरचे दागिने पण दाखवते बरं का. हे तर तुम्ही ब्लाऊज बघितलं आणि <clears throat> बघितला ना की हा जो काठ आहे ना, हा या ठिकाणी किती सुंदर आणि छान आलेला आहे. मी कालच एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये ती अगदी काय म्हणतात त्याला ब्लाऊज आणि पेटीकोट याच्यावरती उभं राहून ती साडी नेसून दाखवते, साठीची बाई. आणि मला ते अजिबात चांगलं वाटलं नाही, कारण की पूर्वी कशी ती बेंबीच्या वरती परकर नेसायची आणि ब्लाऊज आणि हे याच्यामध्ये फार कमी अंतर असायचं. पण अलीकडे ब्लाऊज आणि पेटीकोट यामधलं अंतर खूप जास्त वाढलेलं आहे. बेंबीचे खूप खाली ती साडी पेटीकोट घालते आणि मग ती साडी नेसून दाखवते. साड्या तर काय आपल्यासारख्याच साड्या ना, किती वेगळ्या वेगळ्या माणूस साड्या नेसणार आहे. एक बंगाली नेसेल, एक गुजराती नेसेल, एक मारवाडी नेसेल, एक नऊवारी नेसेल, एक साधी नेसेल. मग आता तिने घरातल्या सगळ्या साड्या आणि प्रमोशनला आलेल्या सगळ्या साड्या ती अशा नेसून दाखवते. तिचा नवरा शूटिंग करत असतो, तेही तिने दाखवलं आणि ते मला नाही पटलं. मला असं वाटलं काही गरज नाही आहे, तुम्ही असं सुद्धा दाखवू शकता. तर हा जो काठ आहे ना, तर हा काठ आधीच सुरुवातीलाच आपण असा इथपर्यंत असा पिन लावायची पण गरज नाही, आतमध्ये असा खोचून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या नेहमीसारखी आपण साडी नेसायची. साडी नेसणाऱ्यांना हे काही सांगावं लागत नाही, साडी कशी नेसायची, प्लेट कशा करायच्या, निऱ्या कशा करायच्या, हे काही सांगायची गरज नाही आहे आपल्याला. आपल्याला सर्व येत असतं आणि एकदा साडी नेसलीत की तुम्हाला साडी नेसता येते. तर त्यामुळे इतकी साडी अशी मस्त बसते तुम्हाला साडी आणि दिसतेही छान. मी आत्ता चालली आहे हळदी कुंकवाला, तर तुम्ही मागे बघितलेत मी अशी दोन फुलं घातलेली आहेत. मला माहीत नाही आहे हे कसं दिसतंय, मी आता नंतर व्हिडिओ बघितल्यावरच मला कळणार आहे. तर ही अशी दोन फुलं घातली, दोन आहेत का दुसरं दिसतंय का नाही कुणास ठाऊक. ही अशी फुलं घातलेली आहेत. आणि गळ्यातलं आणि कानातलं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मी व्हाईट मेटलचं घातलेलं आहे. हे असं लांब लचक असं मंगळसूत्र, यावरती हा नेकपीस घातलेला आहे. तसेच कानातले आहेत, नेकपीसचे आहेत. हे 100, हे 100 आणि हे 100 झालं. <laughs> 300मध्ये हे सगळी ज्वेलरी झाली घसघशीत मस्तपैकी. आणि मागे जो सिल्वर कलरचं फुलपाखरू लावलेलं आहे ते 10 रुपयाचं बरं का. तर अशा पद्धतीने हे हळदी कुंकवाला जाण्यासाठी मी या पद्धतीने तयार झालेली आहे. अगदी चापून चपून साड्या बसतात अंगावरती आणि जराशा वर नेसल्या की तुमच्या पायामध्ये पण येत नाहीत. नेसली वर साडी म्हणून कोणतरी म्हणतं एवढंच आपल्याला, साडी वर झाली वर झाली हो म्हणायचं आणि सोडून द्यायचं. पण साडीतला दिमाग काहीतरी वेगळाच असतो. तुमच्या एखाद्या कुठल्याही कार्यक्रमाला जायचं असू दे, कुठल्याही कार्यक्रमाला की साडीच नेसत जा. ह्याच्यासाठी काही वेगळं माझ्या ह्याच्यात भव्य दिव्य डोक्यात काही नाही आहे, पण तुमच्या घरातल्या साड्या नेसल्या जाव्यात एवढ्यासाठी तुम्ही साड्या नेसत जा. आणि साडी कॅरी करायला अजिबात अवघड नसतं. एक पिन इथं लावायची, एक पिन इथं लावायची, अजून लावायची मला ही पिन, एक पिन इथं लावायची आणि हितली पिन मी लावलेली आणि एक पिन इथं लावायची. अशा 3 पिना लावल्या की साडी कुठेही हलत नाही. एक इथं लावायची, ही आतल्या बाजूने लावायची, ही एक लावायची आणि इथे एक लावायची. अशा 3 पिना तुम्ही लावल्या तर अजिबात तुम्हाला साडी कॅरी करायला अवघड पडत नाही. दिवसभर तुम्ही साडी नेसू शकता. आणि थोडीशी साडी ही वर नेसायची, कारण की काही वेळाने कसं होतं की आपली काही वेळेला हालचालीमुळे थोडीशी साडी खाली येते, तर त्यामुळे थोडी साडी वर नेसायची बरं का. तर बघा आता ही किती वर आहे तेही तुम्हाला दाखवते साडी. ही पहा, अशी साडी तरंगली पाहिजे, अशी लोळली नाही पाहिजे. जर का ही अशी साडी लोळली ना, एकदा लोळायला लागली की मग ती लोळायला लागते. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा तुम्ही साडी नेसता त्यावेळेला ती अशी तरंगलीच पाहिजे आणि मग हळूहळू ती खाली येते. तर अशा पद्धतीने ही मस्त चापून चोपून नेसलेली साडी आहे. बघा किती छान वाटतीये. आता मी हळदी कुंकवाला जाऊन येते. तुम्हीसुद्धा कुठल्याही फंक्शनला जा, कार्यक्रमाला जा, अगदी तुम्ही पैठणीचा ड्रेस जरी घालून गेलात तरी त्यावरती एकतर मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे ज्वेलरी अजिबात खुलत नाही. कितीही तुम्ही ज्वेलरी कशीही घाला, तर ज्वेलरी काय असं इथं काहीतरी माझ्या मध्ये मध्ये यायला लागले, तर ज्वेलरी खुलत नाही, म्हणून ज्वेलरी जर का घालून तुम्हाला नटायचं असेल, आणि आपण स्त्री आहोत त्यामुळे नटणं हा आपला स्वभाव आहे आणि नटावं तुम्ही. सिम्पल लिव्हिंग सिम्पल लिव्हिंग असं करत बसण्यापेक्षा आपण मस्त लिव्हिंग म्हणूया त्याला, आणि छान राहा, आनंदी राहा. कुठल्याही कार्यक्रमाला जाताना सिम्पल सिम्पल अजिबात जाऊ नका. जास्तीत जास्त अगदी गॉडी दिसलं तरी चालेल बरं का, दुसऱ्यांच्या लग्नामध्ये गॉडी दिसलं तरी चालेल, पण मस्त आणि भरपूर ज्वेलरी घाला. त्यामुळे दुसऱ्यांच्या कार्यक्रमाला आपण नटून थटून गेलो की त्यांना आनंद होतो की नाही आमच्या कार्यक्रमाला या छान आल्या, म्हणजे आमच्या कार्यक्रमाला येण्यात त्यांना आनंद आहे. नाहीतर तुम्ही जर का असं काहीतरी सुतकट घालून गेला, काहीतरी घालून गेला, अगदी साधं गेला की त्यांच्या लक्षात येतं यायचं म्हणून आलेत, आनंद म्हणून आलेले नाही आहेत. मग दुसऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण जातो, कितीतरी कार्यक्रम असतात, वाढदिवस असतो, बारसं असतं, डोहाळे जेवण असतं, हळदी कुंकू असतं, एखादी पूजा असते, लग्न, अगदी लग्नाला वगैरेच नटून जायला पाहिजे असं नाही, छोट्या छोट्या कार्यक्रमांना सुद्धा तुम्ही नटून जा, म्हणजे समोरच्या व्यक्तीला ज्यांच्या घरात कार्यक्रम असतो ना त्यांना फार चांगलं वाटतं तुम्ही जर का छान गेलात तर. आणि हे बघा, आजकाल सोन्याचे दागिने घालायचा जमानाच राहिलेला नाही आहे, तर असे व्हाईट मेटलचे किंवा कॉपरचे म्हणजे रोज गोल्डचे तुम्ही वापरू शकता. आणि आजकाल कितीतरी 2,500मध्ये गोल्डसारखे दिसणारे आणि खराब न होणारे, त्याच्यात बांगड्या पण मिळतात, मंगळसूत्र पण मिळतो, एखादा इथपर्यंत असलेला एक पीस असतो, कानातलं असतं आणि नेक पीस असतो. एवढ्या गोष्टी तुम्हाला मिळतात कशामध्ये, 2,500मध्ये. तर आत्ताच मी कुठल्या तरी जाहिरात बघितली, अगदी ब्रँडेडची आहे, त्यांच्यात त्यांनी साडी पण देतात त्या 2,500त. मग आणि काय पाहिजे हो आपल्याला? तर त्यामुळे मस्त राहा, छान राहा आणि सगळं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा कपाटात ठेवू नका, वापरायला लागा. आणि तुम्ही सगळ्याजणी लिहिताय की आम्ही तुमचं बघून बघून छान असं आवरून सगळीकडे जातोय कार्यक्रमाला, तर आम्हाला लक्षात येते की खरंच आपण दुसऱ्यांच्या कार्यक्रमाला जेव्हा छान जातो तेव्हा त्यांनाही आनंद होतो आणि तिथलं वातावरण सगळं बदलून जातं आपण गेल्यामुळे. तर मला असं वाटतं की आज आपण ह्या ब्ल्यू साडीवरती मी काय, ही खरं तर माझी साडी वापरून झालेली आहे आता, पण आता ह्या ब्लाऊजसाठी पुन्हा एकदा मी ही साडी वापरणार आहे, कारण की आता विथ ब्लाऊज ही साडी तयार झालेली आहे. तर पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला ब्लाऊज.
आणि ब्लाऊजची फॅशन दाखवायची असते, त्यामुळे हे असं काही घेण्यात काही अर्थ नाही. असा पदर हा असाच टाकायचा. तर बघा किती छान वाटते. आणि छान ब्लाऊज बसत असतील तुम्हाला तर मग ब्लाऊजसुद्धा असे काही पदर तुम्हाला असं टाकायची गरज नाही, दोन्ही खांद्यावर घ्यायची गरज नाही. फार सुंदर दिसतात चांगले ब्लाऊज. म्हणजे ब्लाऊजच्याकडे मुद्दाम लक्ष वेधलं जातं, लोकं बघतात. आणि मागच्या बाजूला काय डिझाईन आहे हे हल्ली प्रत्येक स्त्रीला बघायचं असतं, कारण की साडी आणि ब्लाऊजचं डिझाईन याला आता फार महत्त्व आलेलं आहे. तर तुमच्या ज्या काही साड्या असतील पूर्वीच्या, त्या पूर्वीच्या साड्यांवरती नवीन ब्लाऊज शिवून घ्या आणि पुन्हा एकदा ती साडी नवीन नवीन वाटते म्हणजे आपल्याला. आणि खूप फॅशनची ब्लाऊज शिवून घ्या. मग तुम्ही म्हणाल खूप पैसे लागतात, तर मी म्हणेन की <laughs> तसं काही नसतं. तर तो तुमचा प्रश्न आहे, तुम्ही कुणाकडे टाकणार, कुठल्या म्हणजे ब्रँडेड जर का टेलरकडे टाकला तर तो ब्रँडेडच पैसे घेणार. तर आणि आमच्या जशा मावशी आहेत त्या ब्रँडेड त्यांचं दुकान नसेल पण शिवतात मात्र ब्रँडेड. त्यामुळे माझे हटके ब्लाऊजची फॅशन हे सुद्धा मला असं वाटतं की एकदा मी तुम्हाला दाखवावेत ब्लाऊज. तर असा सुद्धा मी एखादा व्हिडिओ नक्की करीन. आणि बऱ्याच ब्लाऊजवरती मी आता समजा टेलरच्या दुकानामध्ये गेलेले आहे तर तिथे तुकडे तुकडे पडलेले असतात वेगवेगळ्या डिझाईनचे किंवा कलरचे, तर मी ते आणते. आणि घरीसुद्धा बऱ्याच वेळेला मी असं ब्लाऊज हे मी टेलरिंग मावशींकडनं केलेलं आहे, पण असं मी या ठिकाणी असं लावते किंवा काही वेळेला नुसतं एका बाजूला असं लावते, इथं इथं असं खूप छान दिसतं ते. घरातल्या घरात असं टाचायचं फक्त, तेही मस्त वाटतं. तर मस्त रहा, छान रहा. आजचा आपला हा व्हिडिओ आज या ठिकाणी मला हेही तुम्हाला सांगायचं होतं की अलीकडे जे असे व्हिडिओ पडायला लागलेले आहेत, साडी कशी नेसावी, काय कशी नेसावी, तर हे नक्की बघा. पण मला त्या व्हिडिओ करणाऱ्यांना असं सांगावं असं वाटतं की तरुण मुली <laughs> दाखवत नाही आहेत एवढं काहीतरी तुम्ही साडी नेसताना दाखवताय, तेही काही बाई छान वाटत नाही, काही गरज नाही हो त्याची. तुमचे ऑलरेडी एवढे 1 मिलियन वगैरे फॅन फॉलोअर्स आहेत, तर मग कशासाठी एवढं असं आपण <laughs> सगळं दाखवायचं, काही गरज नाही आहे. आणि पूर्वी तर त्या असं वरती ओढणी घ्यायच्या आणि मग दाखवायच्या, पण अलीकडे जास्त जास्त कदाचित त्यांना प्रसिद्धी जास्त होत असेल किंवा छान वाटत असेल, स्वतःला सुद्धा आनंदी वाटत असेल म्हणून करत असतील. आणि वयाची आता 60 झालेली आहे त्यांची, त्यामुळे त्यात त्यांना काही वाटत नाही, परंतु बघणाऱ्याला तसं वाटू शकतो. तर मला असं वाटतं की साडी कशी नेसायची हे डिटेल दाखवायची काही गरज नाही, प्रत्येकीला साडी कशी नेसायची ते येतं. उलट साडी नेसल्यावर कसं दिसतं हे दाखवणं जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. बघा तुम्हाला काय पटतं ते, आपण दुसऱ्याला काहीही सांगू शकत नाही, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुमच्यातल्या पण खूप जणांना हे मी असं दाखवते ते आवडत नाही, ते म्हणतात डॉक्टर असून असा कसा थिल्लरपणा. पण मला असं वाटतं की हे मी तुमची मेंटल हेल्थ चांगली राहण्यासाठी, तुमचं मन आनंदी राहण्यासाठी, प्रफुल्लित राहण्यासाठी तुम्ही छान राहा असं मी तुम्हाला सांगत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एवढ्यासाठी छान राहा की त्यामुळे तुमचा बाहेर तर सन्मान करतातच लोकं चांगलं राहिलात तर, कारण की तुमची वेशभूषा कशी असेल त्यावरच लोकं ठरवतात या बसा म्हणायचं का नाही म्हणायचं. तुम्ही सिंपल गेलात तर हल्ली खरंच कोणी कोणाला फारसं हं या म्हणतात आणि फारशा गप्पा मारत नाहीत. तर तुम्ही छानच जायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या घरातल्यांना सुद्धा तुमच्याबद्दल आदर, सन्मान, प्रेम, आपुलकी, वात्सल्य वाटायचं असेल तर तुम्ही छान राहणं, अपडेटेड राहणं आणि प्रेझेंटेबल राहणं खूप महत्त्वाचं आहे. असं समजू नका आता ही साडी आहे मग मी कुकर कसा लावू, काही नाही, इथे असं काहीतरी लावायचं. तुमच्याकडे ते गाऊन असेल तर गाऊन घाला, नाहीतर साधं काहीतरी टॉवेल बिवेल किंवा ओढणी बिडणी असते. तर आता ही बघा, ही ओढणी आहे माझी. तर अगदीच समजा मला आता काही करायचं आहे तर मग अशा वेळेला <clears throat> आपण ही अशी ओढणी टाकून हे असं ओढणी टाकायची, इथं अशी लावायची, हे बघा अशी अशी, आणि आपलं काय जे काही काम असेल ना ते करून घ्यायचं. एकदम काहीही कुठेही डाग पडत नाही, काहीही नाही, काही नाही, एकदम सिंपल आहे. तर मला असं वाटतं की त्यामुळे छान छान साड्यासुद्धा तुम्ही कामातसुद्धा नेसू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी मशीनला कपडे लावायचे, भांडी लावायचे आहेत मशीनला, तरी अशा वेळेला तुम्ही हे करू शकता गडबडीत. मग तुम्ही बऱ्याच वेळेला म्हणता ना की आम्हाला कामं असतात म्हणून आम्ही छान साड्या नेसत नाही घरामध्ये, तर असं हे ओढणी टाकायची आणि कामं करायची. कारण मेन काय होतं, या ठिकाणीच आपल्याला घाण लागते. कट्ट्याच्या इथं उभं राहिलं तरी तेलकट लागतं, किंवा कट्ट्याच्या इथं भांडी वगैरे करता इथं पाणी उडतं, इथं उडतं. तर अशी जर काही एखादी ओढणी घेतलीत ना, अशी छान घ्यायची व्यवस्थित, एक ओढणी त्याच्यासाठीच करायची. आणि अशी ओढणी घेतली की मग आपल्याला आपण अपडेटेड पण राहतो, छान पण राहतो. कोणी आलं तरी मग घरात अगदी आपली मुलं आली, नवरा आला, मुलगी आली, रोजचं शाळेतनं आली तरी त्यांना पण छान वाटतं ना आणि आपल्यालाही छान वाटतं. तर कायमच असं कसं तरी राहण्यापेक्षा मस्त राहायला सुरुवात करा, छान राहायला सुरुवात करा. आणि अजिबात असा विचार करू नका की ब्लाऊजला फार पैसे पडतात, साडीला फार पैसे पडतात. काही नाही, घरातलं जे आहे तेच वापरायला सुरुवात करा आणि आनंदी राहा. बघा तुम्ही सगळ्याजणी, मला स्त्रियांनी आनंदी राहिलेलं हवं आहे.